आजच्या आपल्या या चर्चेत स्वागत आहे. आपण एका अशा कथेबद्दल बोलणार आहोत. कल्पना करा की एखादी व्यक्ती तब्बल 38 वर्ष आजारी आहे, एकाच जागी पडून आहे आणि अशा व्यक्तीला जाऊन कोणीतरी विचारतंय की तुला बरं व्हायचंय का? किती किती विचित्र प्रश्न वाटतो हा, नाही का? पण आज आपण ज्या कथेचा अभ्यास करणार आहोत त्यात हाच साधा सरळ वाटणारा प्रश्न कथेचं केंद्र आहे. आपल्याकडे स्रोत आहे योहान रचित शुभवर्तमानातील 5वा अध्याय, वचन 1 ते 9. बेथेस्दा नावाच्या तळ्याजवळ घडलेला हा एक चमत्कार. पण आज आपण फक्त चमत्काराबद्दल नाही बोलणार, तर त्यामागची मानसिकता, निराशा आणि एका अनपेक्षित भेटीतून कसं आयुष्य बदलतं यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. चला तर या कथेत खोलवर शिरूया. तर गोष्ट आहे येरुशलेमची. तिथे यहुद्यांचा एक मोठा सण चालू आहे. म्हणजे शहरात प्रचंड गर्दी, उत्साह, सगळीकडे धावपळ आणि याच गजबजलेल्या शहरात मेंढे दरवाजाजवळ एक तळं आहे. त्याचं नाव आहे बेथेस्दा.
हो, आणि हे ठिकाण म्हणजे कसं होतं माहितीये, जणू काही त्या त्या गजबजलेल्या शहरातले एक वेगळंच बेट.
वेगळं बेट.
हो, कारण तिथलं वातावरणच पूर्ण वेगळं होतं, सणाच्या उत्साहापासून पूर्णपणे अलिप्त. कारण या पडव्यांमध्ये फक्त आजारी, दुःखी आणि निराश लोकच जमायचे. आंधळे, लंगडे, अर्धांगवायू झालेले असे अनेक लोक. जणू काय शहरातलं सगळं दुःख एका ठिकाणी गोळा झालं होतं. तिथलं वातावरण कसं असेल याची कल्पना करा. आजारपणाचा वास, कण्हण्याचे आवाज आणि एक विचित्र शांतता.
आणि हे सगळे लोक तिथे फक्त पडून नव्हते. ते एका गोष्टीची वाट पाहत होते, एका आशेवर जगत होते.
बरोबर. त्यांची एक श्रद्धा होती. ते मानत होते की ठराविक वेळी परमेश्वराचा दूत खाली येतो आणि तळ्यातलं पाणी हलवतो आणि पाणी हलवल्यानंतर जो कोणी सगळ्यात आधी त्या पाण्यात उतरेल तो पूर्णपणे बरा होईल. मग त्याला कोणताही आजार असो.
म्हणजे इथे फक्त आशा नव्हती, तर एक प्रकारची जीवघेणी स्पर्धा होती.
अगदी.
ही एक अत्यंत क्रूर व्यवस्था होती, नाही का?
हो, क्रूरच. जिथे फक्त सर्वात तंदुरुस्त किंवा नशीबवानच वाचू शकत होता. ती जागा आशेची असली तरी ती तितकीच निराशेचीही होती. कारण प्रत्येक वेळी जेव्हा पाणी हालायचं आणि कोणी एक बळा व्हायचा तेव्हा
तेव्हा बाकीच्या शेकडो लोकांची निराशा अजूनच गडद व्हायची.
बरोबर. यावेळीही आपला नंबर लागला नाही ही भावना त्यांना आतून पोखरत असेल. ती एक प्रकारची लॉटरी होती, जिथे हारणाऱ्यांची संख्या प्रचंड होती.
आणि याच निराशेच्या गर्दीत एक माणूस होता जो 1-2 वर्ष नाही,
तब्बल 38 वर्षांपासून आजारी होता.
38 वर्ष.
एक मिनिट थांबूया इथे. 38 वर्ष आपण कल्पनाही करू शकत नाही. आजच्या जगात आपलं वायफाय 2 मिनिटं बंद झालं तर आपण अस्वस्थ होतो. हा माणूस 38 वर्ष एकाच जागी, एकाच आशेवर पडून होता.
म्हणजे त्याने एक पूर्ण पिढी आपल्या डोळ्यासमोरून जाताना पाहिली असेल.
हो, देशात, शहरात कितीतरी बदल झाले असतील, पण त्याचं जग त्या 5 पडव्यांपुरतंच मर्यादित होतं.
त्याचा जन्मच जणू त्या आजारपणात झाला होता आणि त्याचं आयुष्य त्या तळ्याच्या काठावरच संपणार असं त्याने कदाचित गृहीत धरलं असेल. इतक्या वर्षांनंतर आशासुद्धा एक सवय बनून जाते.
आणि इथेच खरी गंमत आहे. 38 वर्षानंतर तो आजार फक्त शारीरिक नव्हता.
तो त्या माणसाची ओळख बनला होता.
अगदी. तो बेथेस्दाच्या तळ्याजवळचा आजारी माणूस होता. आजूबाजूचे लोक त्याला त्याच नावाने ओळखत असतील. कदाचित तो स्वतःही स्वतःला तसंच पाहत असेल. आणि याच क्षणी येशू तिथे येतो.
येशूने त्याला तिथे पडलेलं पाहिलं आणि त्याला कळलं की तो खूप काळापासून या अवस्थेत आहे. आणि मग येशूने त्याला तोच प्रश्न विचारला ज्याने आपण सुरुवात केली होती, तुला बरे होण्याची इच्छा आहे काय?
हा प्रश्न वरवर पाहता खूप साधा आहे, पण तो अत्यंत भेदक आहे. येशूने त्याला विचारला नाहीये की तुला काय झालंय किंवा तू कधीपासून आजारी आहेस. नाही, त्याने थेट त्याच्या इच्छेवर, त्याच्या अंतर्मनावर हल्ला केला.
म्हणजे हा प्रश्न त्याच्या आजाराबद्दल नव्हताच, तर त्याच्या मानसिकतेबद्दल होता की इतक्या वर्षात तू हार तर मानली नाहीस ना? तुझी लढण्याची इच्छा अजून जिवंत आहे का?
अगदी बरोबर. ॲक्च्युली हाच मुद्दा आहे. कारण अनेकदा दीर्घकाळच्या त्रासानंतर लोक त्या त्रासासोबत जगायला शिकतात. तो त्रास त्यांच्या ओळखीचा भाग बनतो. त्यातून बाहेर पडण्याची कल्पनाच त्यांना भीतीदायक वाटू शकते.
अच्छा.
येशूचा प्रश्न त्याच्या शरीराला नाही, तर थेट त्याच्या या ओळखीला होता. तुला या ओळखीमधून बाहेर पडायचे आहे का?
तुला तो आजारी माणूस ही ओळख पुसून टाकायची आहे का?
आणि या इतक्या थेट प्रश्नावर त्या माणसाचं उत्तर काय होतं? तो हो मला बरं व्हायचंय असं म्हणत नाही. हे खूपच आश्चर्यकारक आहे. हो, त्याचं उत्तर त्याच्या मानसिक स्थितीबद्दल खूप काही सांगून जातं. तो म्हणतो, महाराज, पाणी उसळते तेव्हा मला तळ्यात सोडायला माझा कोणी माणूस नाही आणि मी जाण्याचा प्रयत्न करतो तोच दुसरा कोणीतरी माझ्या आधी उतरतो.
म्हणजे त्याने प्रश्नाचं उत्तरच दिलं नाही. त्याने फक्त कारणं दिली, तक्रारी केल्या.
हो.
तो हो किंवा नाही याच्या पलीकडे जाऊन मी का बरं होऊ शकत नाही याची एक तयार पटकथा ऐकवतोय.
यालाच मानसशास्त्रात लर्न्ड हेल्पलेसनेस किंवा शिकलेली असहाय्यता म्हणतात. इतक्या वर्षांपासून अपयश पाहिल्यानंतर त्याने स्वतःच्या मनात एक चौकट तयार केली होती. त्याच्यासाठी बरे होण्याचा मार्ग फक्त एकच होता, तळ्याच्या पाण्यात उतरणे, आणि तेही कोणीतरी मदत केल्यावरच.
तो त्या व्यवस्थेच्या, त्या सिस्टीमच्या इतका अधीन झाला होता की त्याला त्या पलीकडचा कोणताही उपाय दिसतच नव्हता. आपल्या आयुष्यात असे किती बेथेस्दाचे तलाव असतात, नाही का?
बरोबर.
म्हणजे असे नियम किंवा पद्धती ज्यांच्या बाहेर आपण उपायाचा विचारच करत नाही. ऑफिसमध्ये वाटतं की प्रमोशन मिळवण्यासाठी असंच वागावं लागेल किंवा आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हाच एक मार्ग आहे. आपण त्या व्यवस्थेत इतके अडकतो की कोणी वेगळा उपाय सुचवला तरी आपण कारणं द्यायला लागतो.
अगदी. आणि तो माणूस त्याच्या अपयशाची कारणं दुसऱ्यांवर ढकलतोय. माझा कोणी माणूस नाही, दुसरा कोणीतरी आधी जातो. तो स्वतःच्या इच्छेबद्दल किंवा प्रयत्नांबद्दल बोलतच नाहीये.
त्याची संपूर्ण विचारसरणीच अडचणींवर केंद्रित झाली आहे, उपायांवर नाही.
आणि इथेच गोष्ट पूर्णपणे कलाटणी घेते. येशू त्याच्या या कारणांकडे, त्याच्या तक्रारीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो.
हो.
तो त्या तळ्याच्या नियमांबद्दल किंवा त्याला मदत करायला कोणी नाही याबद्दल काहीच बोलत नाही.
काहीच नाही.
येशू त्या माणसाने तयार केलेल्या संपूर्ण व्यवस्थेलाच बाजूला सारतो. तो त्याला म्हणत नाही की काळजी करू नकोस, पुढच्या वेळी मी तुला पाण्यात उतरवेन. नाही, तो थेट एक अनपेक्षित आणि अधिकारवाणीने आज्ञा देतो, उठ, आपली बाज उचलून घेऊन चालू लाग.
यात कोणत्याही प्रक्रिया नाही, कोणताही उपचार नाही, कोणतीही अट नाही. फक्त तीन क्रियापद आहेत: उठ, उचल आणि चाल.
हो, जी कामं तो 38 वर्षांपासून करू शकत नव्हता तीच कामं करायला त्याला सांगितलं जातंय.
आणि ही आज्ञा त्या माणसाच्या विचार करण्याच्या पद्धतीलाच एक मोठा धक्का होता. येशूने त्याला त्याच्या समस्येवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी थेट उपायावर कृती करायला लावली.
काय शक्य नाही या विचारातून बाहेर काढून काय शक्य आहे हे करायला लावलं.
ही एक
ही एक मानसिक क्रांती होती.
आणि त्याचा परिणाम?
तो तात्काळ होतो. स्रोत सांगतो, लगेचच तो माणूस बरा झाला व आपली बाज उचलून चालू लागला. 38 वर्षांची निराशा, असहाय्यता आणि आजारपण एका क्षणात संपलं.
आणि त्यातला आपली बाज उचलून हा भाग खूप महत्वाचा आहे. अच्छा.
ही तीच बाज होती जी 38 वर्ष त्याच्या आजारपणाचं, त्याच्या परावलंबीपणाचं आणि त्याच्या जखडलेल्या आयुष्याचं प्रतीक होती. ती जमीन आणि तो याच्यामधला एक दुवा होती.
अरे वा! म्हणजे जी वस्तू त्याच्या परावलंबीपणाचं चिन्ह होती, तीच आता त्याच्या स्वातंत्र्याची निशाणी बनली. हे माझ्या कधीच लक्षात आलं नव्हतं.
अगदी. तो फक्त चालत नाहीये, तर तो त्याच्या भूतकाळाला, त्याच्या जुन्या ओळखीला स्वतः उचलून घेऊन चाललाय.
अगदी. ती बाज आता त्याच्यावर नियंत्रण ठेवत नाहीये, तर तो त्या बाजवर नियंत्रण ठेवतोय. तो जणू काय सांगतोय की माझा आजारपण आता माझ्या ओळखीचा भाग नाही, तो माझ्या भूतकाळाचा भाग आहे आणि तो मी स्वतःबरोबर घेऊन चाललो आहे.
हे त्याच्या संपूर्ण परिवर्तनाचं, त्याच्या शारीरिक आणि मानसिक स्वातंत्र्याचं एक शक्तिशाली प्रतीक आहे.
तो आता बळी म्हणजे विक्टीम नाही, तर विजेता, विक्टर आहे.
म्हणजे तो माणूस बरा झाला, त्याने त्याची बाज उचलली आणि तो चालत सुटला. सगळं छान झालं, कथा इथे संपायला हवी होती, पण नाही.
नाही.
या कथेमध्ये एक छोटासा पण अत्यंत स्फोटक तपशील दडलाय, जो सगळं चित्र बदलून टाकतो.
हो. शेवटचं एक लहानसं वाक्य आहे, त्या दिवशी शब्बाथ होता.
आणि बस.
आणि ह्या एका वाक्याने काय होतं की ही कथा एका वैयक्तिक चमत्काराच्या पातळीवरून उचलून थेट एका मोठ्या सामाजिक आणि धार्मिक संघर्षाच्या पातळीवर जाऊन पोचते.
शब्बात म्हणजे यहुद्यांसाठी पवित्र विश्रांतीचा दिवस.
हो.
त्या दिवशी कोणत्याही प्रकारचं काम करणं निषिद्ध होतं. मग आपली बाज उचलून चालणे हे काम कसं ठरलं?
काय ना, यहुदी धार्मिक नियमानुसार शब्बातच्या दिवशी तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कोणतीही वस्तू वाहून नेऊ शकत नव्हता. अगदी तुमची झोपायची बाज उचलून चालणं हे सुद्धा काम मानलं जायचं आणि तो नियमभंग होता.
अरे बापरे!
त्यामुळे येशूने त्याला बरं तर केलं, पण एका मोठ्या धार्मिक वादाच्या केंद्रस्थानी आणून ठेवलं.
म्हणजे त्या माणसासाठी एक समस्या सुटली, पण दुसरी, कदाचित त्याहून मोठी सामाजिक समस्या लगेच सुरू झाली.
बरोबर.
एका क्षणापूर्वी तो समाजासाठी सहानुभूतीचा विषय होता आणि पुढच्या क्षणी तो एक नियम मोडणारा गुन्हेगार बनला.
अगदी. यामुळे ही कथा फक्त एका चमत्काराची राहत नाही, ती नियम आणि करुणा यांच्यातील संघर्षाची कथा बनते.
माणसाचं भलं होणं जास्त महत्वाचं आहे की शतकानुशतके चालत आलेले नियम पाळणं जास्त महत्वाचं आहे?
हा प्रश्न येशूने त्याच्या कृतीतून समाजासमोर ठेवला. त्या एका छोट्या वाक्याने कथेचा संपूर्ण रोखच बदलून टाकला.
तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकू शकतो? आपण पाहिलं की एक माणूस जो 38 वर्षांपासून एका व्यवस्थेत निराशेच्या चक्रात अडकला होता, त्याला एका अनपेक्षित प्रश्नाने स्वतःच्या इच्छेबद्दल विचार करायला लावलं आणि एका थेट आज्ञेने त्याला त्या चक्रातून बाहेर काढलं.
यातून एक गोष्ट स्पष्ट होते की आपण अनेकदा आपल्या समस्यांवरचे उपाय आपल्याच मर्यादित दृष्टिकोनातून शोधत राहतो. तो माणूस फक्त तळ्याच्या पाण्याकडेच पाहत होता, पण खरा उपाय त्या व्यवस्थेच्या पूर्णपणे बाहेरून आला.
तो त्याच्या विचार करण्याच्या पद्धतीच्या, नियमांच्या आणि अपेक्षांच्या पलीकडचा होता.
खरंय.
आणि हे आजही तितकंच खरं आहे, नाही का? आपण अनेकदा आपल्या समस्यांवरचे उपाय त्याच ठिकाणी शोधतो जिथे त्या निर्माण झाल्या आहेत. पण कधीकधी आपल्याला पूर्णपणे वेगळ्या दृष्टिकोनाची, एका वेगळ्या आज्ञेची गरज असते, जी आपल्याला त्या चौकटीतून बाहेर काढेल.
अगदी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ओळखीची. तो माणूस स्वतःला एक रोगी मानून जगत होता. जेव्हा त्याला बरं होण्याची संधी मिळाली, तेव्हा त्याला ती ओळख सोडावी लागली. अनेकदा आपल्यालाही बदलायचं असतं, पण आपली जुनी ओळख, आपल्या जुन्या सवयी सोडायला आपण घाबरतो.
ही कथा आपल्याला त्या भीतीवर मात करून एक नवीन ओळख स्वीकारायला प्रोत्साहन देते. ही कथा ऐकल्यानंतर एक विचार मनात घोळत राहतो. त्या माणसाची शारीरिक समस्या तर सुटली, पण शब्बाथच्या दिवशी नियम मोडल्यामुळे त्याच्यासाठी जी नवीन सामाजिक आणि धार्मिक समस्या सुरू झाली, त्याचं पुढे काय झालं असेल?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
त्याला समाजातून बहिष्कृत केलं गेलं असेल का? त्याला त्याच्या नव्या स्वातंत्र्याची किंमत मोजावी लागली असेल का?
कारण अनेकदा जेव्हा एखादी मोठी जुनी समस्या सुटते, तेव्हा ती आपल्यासोबत नवीन अनपेक्षित आव्हानं घेऊन येते. आजारपणातून बाहेर पडल्यावर नाती सांभाळण्याचं आव्हान, नोकरी मिळाल्यावर कामाचा ताण सांभाळण्याचं आव्हान.
बरोबर.
ही कथा आपल्याला सांगते की बरे होणे ही एक घटना नाहीये, ती एक प्रक्रिया आहे. एका संघर्षातून सुटल्यावर दुसऱ्या संघर्षासाठी तयार राहावं लागतं. कदाचित खरं स्वातंत्र्य हे समस्या नसण्यात नाही, तर कोणत्याही समस्येला सामोरं जाण्याची ताकद मिळवण्यात आहे.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.